नमस्कार मित्रांनो, आपण आता आहोत आगरी महोत्सव भिवंडी येथे आणि बघू शकता हे दुर्गाडी किल्ल्याचं हे दृश्य आणि कल्याणचा जो चौक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्याप्रमाणे. आणि हा बघू शकता आपण इथं प्रवेशद्वार, त्याच्यानंतर दुर्गाडी किल्ला जो आहे आपण बघू शकता कशा पद्धतीने सुंदर बनवलेला आहे. आणि समोरच गेटवर लिहिलेलं आहे गर्व से कहो हम हिंदू है. उल्हास नदी आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक कल्याणचा दिसेल. आणि हा आपण बघू शकता दुर्गाडी किल्ला, गर्व से कहो हम हिंदू है. बैलगाडी आणि मस्त बैलाची जोडी आहे जे आता गावगाव आपल्याला बघायला पण भेटत नाही. आणि यावर्षी पाटलाचं घर एकदम टकाटक आहे बाई. मागच्या वर्षी बघितलं कुरांचं घर होतं, पण यावर्षी लई प्रगती केली त्यांनी. आणि मित्रांनो, यावर्षीचा आगरी महोत्सव खरोखर खतरनाक आगरी महोत्सव वाटतं. बैलगाडी आणि पेंडा बिंडा हाताचा आपण बघू शकताय. आणि बघू शकता आपण राहण्याची पद्धत कशा पद्धतीने होती अगोदर. आणि इथं आपली जी अवजारे बनतात मेन बघू शकता आपली मोठ कशा पद्धतीने असायची अगोदर. प्रत्येक गावामध्ये जे मले आपण बनवायचो त्याच्यासाठी एक विहीर असायची आणि त्याच्यावरती एक मोठ असायची. आणि बघू शकता वांगी, टोमॅटो, मिरच्या बिरच्या इथं सगळ्या लावल्यात. आणि फुलबगीचा पण बघू शकता आपण. त्याचबरोबर बघू शकता आपण मिलांनो कांदा, मेथी, मुळा, कोथिंबीर या सगळ्या इथं लावल्या, पालक बिलक आणि भाताची लागवड आणि ह्या कोबी देखील आपण बघू शकता बघा.
सर्व शिक्षकांनी एकदा पुढे रांगेत यायचंय.